आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या अभियानाची सुरुवात करतोय आणि आज आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे. खरं म्हणजे मगापासून असं मला वाटत होतं किंवा सकाळपासून मला असं वाटतं की आजच्या दिवशी आम्ही हा कार्यक्रमच घ्यायला नको पाहिजे होता, कारण आज हजारो लोक एका बाजूला शिंदे साहेबांना शुभेच्छा द्यायला येत आहेत आणि अशा वेळेला मग ह्या धावपळीतच हा कार्यक्रम म्हणजे उरकून घेतल्यासारखा कार्यक्रम होईल. परंतु या कार्यक्रमाचं महत्त्वसुद्धा तेवढंच अनन्यसाधारण आहे आणि साहजिकच त्यामुळे ते साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं झालं तर एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम महाराष्ट्राच्या आरोग्य विभागातनं विभागानं अतिशय चांगल्या पद्धतीनं शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुरू केलं, असाच आमचा सर्वांचा या पाठीमागचा मानस आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना तमाम सगळ्या आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्य संपन्न अशा पद्धतीच्या शु आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडून होत असणाऱ्या कामाला प्रचंड अशा पद्धतीनं अजूनसुद्धा यश यावं अशासाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत असतील. खरं तर साहेब, एक मराठी पिक्चर होता आणि त्या मराठी पिक्चरमध्ये ज्या पद्धतीनं आजचा दिवस माझा असं त्या मराठी पिक्चरचं एकूण स्लोगन होतं. त्या पिक्चरमध्ये ज्या पद्धतीनं त्यावेळचे मुख्यमंत्री असतात आणि प्रोटोकॉलप्रमाणे सगळे लोक उभा राहायला पाहिजे होते आणि एक व्यक्ती उभा राहत नाही म्हटल्यानंतर त्यांना थोडंसं तो इन्सल्टिंग वाटतं आणि मग नंतर मात्र त्यांना लक्षात येते की ती अंध अशी व्यक्ती होती. ती अंध व्यक्ती असल्यामुळं पण ते फार मोठे कलाकार होते म्हटल्यानंतर अस्वस्थ असणारे मुख्यमंत्री रात्रभरामध्ये एका व्यक्तीला घर देण्यासाठी, एका कलाकाराला घर देण्यासाठी जे काय दिवस रात्रभरातला तो तीन तासांचा पिक्चर आहे तो प्रत्येक राजकारण्यानं बघितलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला जी काय त्रास होतोय त्यासाठी अस्वस्थ असणारे राजकारणी तयार झाले तर निश्चितपणानं राजकारण खूप गतिमान होईल आणि लोकांच्या हिताचं होईल. त्याच पद्धतीचं काम आपण करताय. कुणाकुणासाठी काय काय केलंय त्याचा हिशोब नाही, कुठं कुठं कशा पद्धतीने देताय त्याचा हिशोब नाही. देणारा आणि देणारा फक्त देणारा अशा पद्धतीचा मुख्यमंत्री म्हणून ज्यांना बघितलं ते एकनाथजी शिंदे साहेब. मग त्या इर्शाळगडमध्ये असेल, लाडक्या बहिणींना असेल, ज्येष्ठांच्यासाठी असेल, निराधारांच्यासाठी असेल, अनंत अनंत अशा पद्धतीची कामं आपण करताय. आणि म्हणूनच आजच्या दिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सर्वात महत्त्वपूर्ण असणाऱ्या घटकांसाठीचं काम आम्ही सुरू करतोय. खरं तर खूप मोठी मोठी माणसं आहेत की जी सगळीच्या सगळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जर बघितलं तर एका बाजूला एवढी मोठी माणसं आहेत की ती खूप चांगल्या पद्धतीने देश परदेशात सुद्धा उपचार घेऊ शकतात. परंतु माझ्या घरातली माय माऊली आहे की ज्या माय माऊलीला आपल्याकडे बघायलाच वेळ नाही, ती सगळ्या कुटुंबाकडे बघते, ती शेताकडे जाते, दिवसभरातल्या सगळ्याच्या सगळ्या धावपळीमध्ये आपल्याकडं बघायलाच तिला वेळ नाही आणि बघायला वेळ असेल तर पैशाची व्यवस्था नाही. अशा सगळ्या माई माऊल्यांच्यासाठी आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक अत्यंत चांगलं काम आम्ही सुरू करतोय. या कामामध्ये पुढच्या तीन मोठी महिलांची आम्ही तपासणी करणार आहोत. या तपासणीतून अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रत्येक माणसाला एका बाजूला राईट डायग्नोज होईल, ट्रीटमेंट होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचा अतिशय उप उपयोग त्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी होणार आहे. हे एक अतिशय महत्त्वपूर्ण काम आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सुरू करतोय. त्याबद्दल निश्चितपणानं आम्हा सर्वांना खूप सन्मान आणि अभिमान वाटतोय. वाढदिवसाच्या निमित्तानं दिव- दिवसभर आपले प्रोग्राम आहेत, त्यामुळे फारसा वेळ घेत नाही. फक्त आणि फक्त आपल्या शुभेच्छा आणि त्यातनं वेळ काढल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.